नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? खाताय ना? खातच राहा, आनंदी राहा. तर पूजा's किचन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप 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 स्वागत आहे. तर आज घरच्या घरी काजू मसाला कसा बनवायचा, restaurant style, dhaba style, hotel style, जसा आपण बाहेर खातो तसा घरच्या घरी कसा बनवायचा त्याची सविस्तर अशी रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे, करून दाखवणार आहे, सांगणार आहे. तर चला मग त्यासाठी चला आपण तयार करूया. त्यासाठी इथे मी गॅसवर एक पॅन ठेवला आहे, त्यामध्ये मी पाणी उकळून घेणार आहे. खूप छान होते घरच्या घरी, एकदा नक्की करून बघा, छान लागते खायला पण आणि कमी साहित्यात होते, पटकन होते, झटपट. आपल्याला जर घाई गडबडीच्या वेळेस जरी करायचं असेल तरीही पटकन होते ही भाजी. पॅनमधील पाण्याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे आपल्याला. आता पॅनमधील पाण्याला आता चांगली उकळी आलेली आहे. तर त्यामध्ये हे रफली असे 2 कांदे मी चिरून घेतलेले आहेत, ते घालणार आहे. बॉईल करून घ्यायचे आहेत आपल्याला चांगले कांदे. त्याचा जो पिंक कलर आहे तो जोपर्यंत सफेद होत नाही तोपर्यंत 7 ते 8 मिनिट आपल्याला हे बॉईल करून घ्यायचे आहेत. चांगले उकळून घ्यायचे. मोठे मोठे चिरलेले आहेत मी, बघू शकता. 3 कांदे आहेत मोठे घेतलेले मी, तर 3 कांदे लागणार आहेत आपल्याला हे ग्रेव्हीसाठी. असे मस्त उकळून घ्यायचे आपल्याला. त्यामध्ये हे 7 ते 8 काजू मी घालणार आहे, तेही आपल्याला यासोबत उकळून घ्यायचे आहेत. 7 ते 8 मिनिट चांगलं उकळून घेऊया. झाकण ठेवूया आपण. 7 ते 8 मिनिट आपल्याला हे चांगलं उकळून घ्यायचं आहे. कांद्याचा जोपर्यंत पिंक कलर जाऊन त्याला सफेद कलर येत नाही, चांगला सॉफ्ट होत नाही, तोपर्यंत हे आपल्याला चांगलं उकळून घ्यायचं आहे.
तर बघूया आपण, बघू शकता मस्त झालेला आहे. आपला कांद्याचा पिंक कलर जाऊन तो असा सफेद सफेद झालेला आहे. तर आता ह्यातलं सगळं पाणी काढून आपण हे काढून घेऊया. हा कांदा आणि काजू जो आपण घेतलेला आहे शिजवून बॉईल करून ते थंड होत आहे, तो पण आपण इकडे ग्रेव्हीची तयारी करूया. गॅस चालू केला आहे मी, गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. तर आपण यामध्ये कढई गरम झाली की बटर घालून घेणार आहोत. तेल घातलं तरीही चालेल, पण बटरने थोडी टेस्ट चांगली येते म्हणून मी बटर घालणार आहे. तर इथे मी 3-4 बटरचे तुकडे घातलेले आहेत. चांगलं मेल्ट झाल्यानंतर आपण मग मसाले घालू. तर आपला बटर मेल्ट झालेला आहे, बघू शकता. तर यामध्ये मी खडे मसाले घालणार आहे आधी. जे काही तुमच्याकडे असतील खडे मसाले ते घाला, नाही घातले तरीही चालतील. तर त्यानंतर यामध्ये बारीक चिरलेला कांदा आपल्याला जरा थोडा सोनेरी होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. खडे मसाले ऑप्शनल आहे, घातले तरी चालतील, तुमच्याकडे जे अवेलेबल असतील ते घाला आणि नाही घातले तरीही चालतील. सोनेरी होतोय तोपर्यंत आपण जे मगाशी कांदा आणि काजू जे आपण बॉईल करून घेतले होते ते मिक्सरला त्याची पेस्ट करून घेणार आहोत. त्यातलं पाणी सगळं काढून घेतलं आहे मी, जास्त पाणी नाही ठेवायचं त्यामध्ये आपल्याला. हे बघू शकता, ह्याची आता आपण पेस्ट करून घेणार आहोत. शकता कांदा आता आपला चांगला सोनेरी झालेला आहे. तर आपण हे एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे ते यामध्ये घालणार आहोत. टोमॅटो जोपर्यंत कांद्यासोबत विरघळत नाही तोपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे, एकदम सॉफ्ट होईपर्यंत. टोमॅटो आपला झालाय का? तर टोमॅटो आपला झालेला आहे सॉफ्ट चांगला.
बघू शकता मस्त झालेला आहे टोमॅटो, पूर्ण कांद्यामध्ये विरघळला आहे. तर आपण जी पेस्ट करून घेतली होती ती घालणार आहोत. पूर्ण पेस्ट घालून घ्यायची आहे आपल्याला. मिक्स करून घेऊया. किती सुंदर दिसत आहे बघा. यानंतर आता आपण यामध्ये पावडर मसाले ॲड करणार आहोत. पावडर मसाल्यांच्या मध्ये आधी मी 1 चमचा धने पावडर घालते, गरम मसाला, गरम मसाला नसेल किचन किंग मसाला असेल तरी तुम्ही घालू शकता, त्याने चव खूप छान लागते. हळद 1 चमचा, लाल मिरची पावडर घालणार आहोत, ही काश्मीरी लाल मिरची पावडर आहे ती 1 चमचा घालणार आहोत, त्याने कलर खूप सुंदर येतो भाजीला. मीठ 1 चमचा घालूया आपण. मीठ तुमच्या चवीनुसार. कांदा लसूण मसाला घालणार आहे कारण मला स्पायसी थोडा बनवायचा आहे म्हणून, नाही घातला तरी चालेल, ऑप्शनल आहे. लाल मिरची पावडरने फक्त पण चव खूप छान लागते, फक्त तिखटपणा थोडा कमी राहतो. आता हे आपल्याला 5 मिनटं मसाले शिजवून घ्यायचे आहेत, त्यासाठी मी इथं पाणी ॲड करणार आहे. पाणी घालून हे आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. इथे 1 ग्लास मी पाणी घेतलेलं आहे. तर हे मिक्सरचं भांडं जे मगाशी आपण केलेलं होतं तर तेही असं घेऊन यामध्ये मी पाणी ॲड करणार आहे. हात धुवून घेतलाय मी. तर हे असं मस्त मिक्स करून घेऊया. आणि 5 मिनटं गॅसवर ठेवून आपण हे मसाले चांगले शिजवून घेऊया.
झाकण ठेवते मी आहे गरम करायला. त्यामध्ये आपण 1 चमचा तेल किंवा बटर घातलं तरी चालेल. तर मी 1 चमचा तेल घालून घेते, जास्त नाही, 1च चमचा आपल्याला तेल घालायचं आहे. त्यामध्ये हे काजू मी थोडे भाजून घेणार आहे, रोस्ट करून घेणार आहे. चांगले खरपूस होईपर्यंत भाजायचे आपल्याला. हे भाजीसाठी लागणार आहेत आपल्याला. बघू शकता काजूचा कलर बदलला आहे, मस्त असे फ्राय झालेले आहे. जास्त नाही करपवायचे आपल्याला. आता मी गॅस बंद करून घेते. आपण ग्रेव्ही बघूया आपली झाकण काढून, मस्त दिसत आहे, बघू शकता. कन्सिस्टन्सी पण छान आलेली आहे, एकदम दाटसर अशी. वासही खूप छान सुटलेला आहे याचा. मस्त अशी आपली काजू मसाल्याची ग्रेव्ही तयार झालेली आहे. तर यामध्ये मी कसुरी मेथी घालणार आहे. कसुरी मेथीने चव खूप छान लागते, त्यामुळे नक्की घाला. आपले मसाले आता चांगले शिजलेले आहेत, मसाल्यांनी तेल पण चांगलं सोडलेलं आहे. ग्रेव्ही तुमच्या मापाने तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला जेवढी ग्रेव्ही पाहिजे त्या मापाने तुम्ही करू शकता. मी तर थोडी सैलसरच ठेवली आहे, जास्त घट्ट मी करणार नाही आहे, त्यामुळे थोडं मी पाणी जास्त घातलेलं आहे. ग्रेव्ही आपली चांगली झालेली आहे. तर हे जे फ्राय केलेले काजू होते ते डायरेक्ट आपण आता यामध्ये घालूया आणि एक 5 मिनटं फक्त एक वाफ काढून घेऊया. मस्त दिसत आहे, बघू शकता आपला काजू मसाला मस्त झालेला आहे.
ते आणखी एक फक्त 5 मिनटं. तर झाकण काढून बघूया आपण. 5 मिनटं झालेली आहेत. वास तर खूप छान सुटलेला आहे. वा, मस्त जबरदस्त अशी आपली काजू मसाला भाजी रेडी झालेली आहे. बघू शकता, मस्त रेस्टॉरंट स्टाईल ग्रेव्ही, कलरही खूप सुंदर आलेला आहे. एकदा नक्की करून बघा, घरच्या घरी मस्त होते. जास्त कष्टही नाही त्या भाजीला, जास्त मेहनत घ्यायची गरज नाही आहे, झटपट होते अशी ग्रेव्ही टाईप भाजी. बघू शकता किती छान ग्रेव्ही झालेली आहे. वासही खूप छान सुटलेला आहे. एकदा नक्की करून बघा, मस्त झालेली आहे आपली ही भाजी. आता ही भाजी आपली खाण्यासाठी रेडी आहे. आता मी जास्त नाही आटवणार, तर मी गॅस बंद करून घेते. आता हे खाण्यासाठी तयार आहे. तर आपण सर्विंग बाउलमध्ये काढून घेऊया. वा, किती सुंदर दिसत आहे, बघू शकता, मस्त झालेले आहे. यावर आपण आता बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. मस्त. यावर तुम्ही फ्रेश क्रीम पण घालू शकता, पण मी आज नाही घातले. फ्रेश क्रीमने पण खूप चव छान यायला लागते आणि भाजीला थिकनेस पण खूप छान येतो. Restaurant style, hotel style, dhaba style आपली काजू करी तयार झालेली आहे, काजू मसाला. तर बघू शकता किती सुंदर दिसत आहे. घरच्या घरी खूप छान होते, एकदा नक्की करून बघा. कमेंट करून मला सांगा कसा झाला होता ते. तर माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर चला तर मग परत एकदा भेटूया नवीन रेसिपीसोबत Pooja's Kitchen रेसिपीमध्ये. तोपर्यंत माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. Bye bye.